2 दिवसापूर्वी Marathwada Darpan news चॅनलच्या माध्यमातून अंबाजोगाई नगर परिषदेच्या वतीने सर्वे नंबर 17 मध्ये शवदाहिनी समोरील पटांगणात शहरातील जमा झालेल्या कचऱ्याचा खत तयार केला व तो पसरवून गेल्या 15 ऑगस्ट रोजी बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांनी वृक्ष लागवड करण्याचे प्रत्येक शासकीय कार्यालयाला टार्गेट दिले होते. झाडे लावण्याचा अहवाल देण्यासाठी नगर परिषदेच्या मैदानात येऊन 15 ऑगस्ट रोजी अनेकांनी झाडे लावताना फोटो, व्हिडिओ काढले, वरिष्ठांना पाठवले, काम समाप्त झाले. अंबाजोगाई नगर परिषदेने 2-2.5 एकर क्षेत्रात वृक्ष लागवड केली, मात्र त्याला पाणी घालणे, त्याची निगा राखणे करायचे कोणी? सप्टेंबर महिन्यामध्ये या परिसरातील 30 ते 40% झाडे जळून गेली. त्यामुळे आता हे झाडे जगवायचे कोणी असा पेच निर्माण झाला की काय कोणास ठाऊक. मात्र याकडे दुर्लक्ष झाल्याने सर्वे नंबर 17 मध्ये लावलेल्या झाडापैकी 30-40% झाडे वाळून गेली हे मात्र नक्की. कारण याचा सचित्र वृत्तांत Marathwada Darpan news चॅनलच्या माध्यमातून आम्ही 2 दिवसापूर्वी दाखवला असताना वाळून गेलेल्या झाडाच्या परिसरात 12 सप्टेंबर रोजी rotary club of Ambajogai city व नगर परिषद अंबाजोगाई संयुक्त विद्यमाने वृक्षारोपण अभियान राबवला असल्याचा फोटो सोशल मीडियावर झळकत आहे. आश्चर्याची बाब म्हणजे फोटोत नगर परिषदेचा कर्मचारी, अधिकारी कोणीही दिसत नाही. समजलेली माहिती अशी की हा फोटो पाहून अंबाजोगाई नगर परिषदेच्या सीओ प्रियांका टोंगे मॅडम प्रचंड संतप्त झाल्या असल्याचे समजते. कारण कोणतीही कल्पना न देता आमच्या प्रकल्पावर जाऊन तुम्ही फोटो सेशन केले कसे, असाही त्यांनी सवाल उपस्थित केल्याचे समजते. ज्यांच्या उपस्थितीत कार्यक्रम झाला त्या अधिकाऱ्याचे कार्यालय, पंचायत समितीच्या परिसर हा गाळ्यासारखा झाला आहे. तिथे कुठेही वृक्ष लागवड का केली नाही असाही प्रश्न यावेळी उपस्थित केला जात आहे.